नमस्कार, आज आपण नागपंचमी विशेष खानदेश स्पेशल पारंपरिक पद्धतीने असे हे छान सुंदर सुबक नागदिवे कसे तयार करायचे ते बघणार आहोत. नागदिवे बनवण्यासाठी भाजणी तयार करायची आहे. त्या भाजणीचं अगदी अचूक प्रमाण मी व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. दिवे बनवत असताना सुद्धा गुळाचं आणि पाण्याचं अगदी अचूक प्रमाण तुम्हाला सांगितलेलं आहे, तेव्हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आपल्याला सर्वात आधी इथे भाजणी तयार करायची आहे. भाजणी तयार करण्यासाठी कुठलीही अशी जाड बुडाची कढई घ्या, त्यामध्ये सर्वात आधी आपल्याला ज्वारी भाजून घ्यायची आहे. तर इथे व्हिडिओ दाखवते, या मेजरिंग कपाने मोजून दोन कप एवढी मी ज्वारी घेतलेली आहे. वजनी प्रमाणामध्ये अर्धा किलो एवढी ही ज्वारी आहे. गॅसची फ्लेम सुरुवातीला लो टू मीडियमच ठेवायची आहे, कुठेही गॅसची फ्लेम वाढवायची नाही. छान अशी खमंग खरपूस ही ज्वारी भाजायची आहे. आपण नेहमी भाकरीसाठी जशी ज्वारी वापरतो तशीच ही ज्वारी आपल्याला इथे वापरायची आहे. कांडून घ्यायची नाही किंवा पॉलिश करायची नाही. तर आता अगदी मंद आचेवर जास्त डाग न लागू देता, जास्त करपट न करताना ही ज्वारी मस्त भाजून घ्यायची. हातामध्ये अशी चेक करायची आहे, हाताला अगदी असा चटका लागला पाहिजे. छान अशी ही भाजली गेली पाहिजे ज्वारी, त्यामुळे आपले जे दिवे आहेत ते छान स्वादिष्ट तयार होतात. ज्वारी भाजून झाली, परातामध्ये मी काढून घेतलेली आहे. आणि आता याच कढईमध्ये आपल्याला गहूसुद्धा भाजायचे आहे. तर सेम त्याच कपाने मोजून इथे एक कप एवढे मी गहू घेतलेले आहे. एक कप गहू आहे, वजनी प्रमाणामध्ये पाव किलो दोनशे पन्नास ग्रॅम एवढे हे गहू आहे. गहूसुद्धा अगदी लो टू मीडियम फ्लेमवर छान भाजून घ्यायचे आहे. गव्हामुळे आपल्या या नागदिव्यांना मस्त असा वाक येतो, छान लवचिकता येते, वाकदार होतात, कुठेही ते तयार करत असताना तुटत नाही. आणि आता हे गहूसुद्धा भाजत असताना तुम्ही पाहू शकता असे उडतात, फुटतात, तोपर्यंत आपल्याला असे मस्त हे गहू भाजून घ्यायचे आहेत. गहू भाजून झालेले आहे. आता हे गहूसुद्धा मी या ज्वारीमध्येच काढून घेते. छान भाजून घेतल्यामुळे हे धान्य जे आहे ते हलकं होतं, त्यामुळे अगदी मंद आचेवर आपल्याला सर्व धान्य असं भाजून घ्यायचं आहे. आणि आता पुन्हा याच कढईमध्ये आपल्याला तांदूळसुद्धा भाजून घ्यायचे आहे. त्यासाठी एक कप मेजरिंग कपने मोजून एक कप एवढे तांदूळ घेतलेले आहे आणि वजनी प्रमाणामध्ये पाव किलो एवढे तांदूळ आहे. कुठलेही तांदूळ तुम्ही इथे वापरू शकता. मी इथे रेशनिंगचा तांदूळ घेतलेला आहे. रेशनिंगचा तांदूळ घेऊ शकता किंवा कुठलाही नवा जुना कुठलाही तांदूळ घेतला तरी चालेल. तर इथे रेशनिंगचा एक कप वजनी प्रमाणामध्ये पाव किलो एवढा हा तांदूळ आपल्याला अगदी मंद आचेवर छान हलका होईपर्यंत मस्त असा फुलून येईल तोपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तांदूळ भाजून झालेला आहे आणि आता याच धान्यामध्ये काढून घ्यायचा आहे.
तर हे धान्य भाजून झालेलं आहे. पूर्णपणे ही भाजणी गार झाल्यावर गिरणीवरून अगदी छान अशी बारीक रवाळ आपल्याला दळून आणायची आहे. पीठ तयार करत असताना झिरो नंबरचा रवा जसा रवाळ असतो तसंच हे रवाळ आपल्याला पीठ तयार करायचं आहे. पीठ जर खूप जास्त तुम्ही अगदी कणके एवढं बारीक दळून आणलं तर मात्र नागदिवे चिकट होतील. त्यासाठी पीठ रवाळ दळायचं आहे. एक वेळा तयार केलेलं हे पीठ तुम्ही दोन महिनेपर्यंत हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करू शकता. याच पिठापासून तुम्ही नागदिवे बनवू शकता. याच पिठापासून तुम्ही छान खमंग खरपूस असे थालीपीठंसुद्धा बनवू शकता किंवा गुळाच्या पाण्यामध्ये खीरसारखं शिजवून हे पीठ तुम्ही लहान मुलांना, अबालवृद्धांना सुद्धा देऊ शकता. याची लापशी तयार करू शकता. आता यापासून नागदिवे कसे तयार करायचे ते बघूया. तर इथे कढईमध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे.
अर्धा कप एवढा मी गूळ घेतलेला आहे.
हे दिवे थोडे गोडच छान लागतात, त्यामुळे गूळ थोडासा जास्तच घालायचा, मात्र तुम्ही चवीप्रमाणे कमी अधिक वा करू शकता. सोबतच चुटकीभर मीठ घातलेलं आहे. मिठामुळे गुळाच्या पदार्थाची चव अधिकच वाढते. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. तर एक कप पाणी आपल्याला घ्यायचं आहे. जेवढं पीठ तेवढंच पाणी हे लक्षात ठेवायचं आहे. तर एक कप पाणी मी इथे घातलेलं आहे आणि आता हे पाणी आपल्याला व्यवस्थित उकळू द्यायचं आहे. गूळ पूर्णपणे यामध्ये असा मस्त एकजीव होऊ द्यायचा आहे. जर गुळामध्ये काळी कचरा असेल तर तुम्ही हे पाणी गाळून घ्या आधी, नंतर वापरू शकता. मी घेतलेला गूळ अगदी स्वच्छ होता म्हणून मी इथे हे पाणी गाळून घेतलेलं नाही. आणि आता यामध्ये चवीसाठी वेलची आणि जायफळची पूड घालते आहे. साधारण पाव चमचा एवढी मी वेलची जायफळची पूड घातलेली आहे. त्यानंतर आपल्याला भरपूर असा खोबऱ्याचा किस घालायचा आहे. तर अर्धी सुकी खोबऱ्याची वाटी मी इथे खिसून घेतलेली आहे. अगदी बारीक खिसणीवरून खिसून घेतलेली आहे. खोबऱ्याच्या किसामुळे छान चव येते, मस्त असे कोकोनट फ्लेवरचे हे दिवे तयार होतात. आता यामध्ये ही भाजणी तयार केलेली आहे किंवा हे पीठ तयार आहे नागदिव्यांचं. हे एक कप एवढं आपल्याला घ्यायचं आहे. जेवढं पाणी तेवढं पीठ आपल्याला घ्यायचं आहे. पीठ कपामध्ये भरत असताना ते मी खूप दाबून घेतलेलं नाही किंवा खूप असं हलकंही घेतलेलं नाही. आणि आता इथे असं लाटण्याच्या मदतीने व्यवस्थित हे पीठ आपल्याला असं घेरायचं आहे. लाटणं तुम्ही घेऊ शकता, ठेचणी घेऊ शकता किंवा खोरणं जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही खोरणंसुद्धा इथे वापरू शकता. आता पीठ छान असं रवाळ होतं, त्यामुळे तुम्ही पाहू शकता पिठामध्ये कुठेही गाठ झालेली नाही. मात्र पीठ जर अगदी कणके एवढं किंवा बेसन पिठा एवढं बारीक असेल तर मात्र याच्या गाठी होतील आणि तेवढं बारीक आपल्याला पीठ इथे घ्यायचंच नाही, त्यामुळे दिवे चिकट होतील. आणि आता इथे गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि मस्त असं हे पीठ आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. अगदीच यावर झाकण ठेवून वाफ घेण्याची, वाफवून घेण्याची या पिठाला गरज नाही. पीठ छान असं एकजीव झालेलं आहे. याला आमच्याकडे खिशी गाळणं असंही म्हणतात. आता गॅस मी इथे बंद केला आणि तयार झालेली ही जी उकड आहे किंवा हे जे पीठ आहे हे एखाद्या परातामध्ये काढून घ्यायचं आहे. थोडा वेळ हे पीठ गार होऊ द्यायचं आहे. जसजसं हे पीठ गार होईल तसतसं थोडंसं घट्ट होत जातं. पाणी हे पीठ पूर्ण शोषून घेतं. सुरुवातीला थोडं तुम्हाला सैल वाटेल.
आणि आता मस्त असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. हाताला चिटकत आहे असं वाटत असेल तर तुम्ही हाताला थोडंसं कोरडं पीठ लावून घेऊ शकता. आणि आता या पिठाचे गोळे तयार करायचे आहे. तर तुम्हाला दिवे किती मोठे किंवा किती छोटे हवे त्यानुसार याचे समान गोळे करून घ्या. तर इथे मी एक कप पीठ घेतलेलं होतं, त्यापासून इथे आठ दिवे होतील, आठ समान गोळे असे तयार केलेले आहे. आणि आता यापासून नाग दिवा कसा तयार करायचा ते पाहूया. त्यासाठी परातामध्ये असं थोडंसं कोरडं पीठ मी असं पसरवून घेतलं, त्यामुळे दिवा व्यवस्थित आपल्याला यावर फिरवता येईल, तो पराताला चिटकणार नाही. आणि आता हा गोळा व्यवस्थित असा मऊ करून घ्यायचा, मधोमध असा अंगठा फसवायचा आहे आणि चार बोटांनी हा दिवा असा गोल फिरवत याला मस्त असा सुंदर आकार द्यायचा आहे. एकसारखा जाळीचा हा दिवा तयार करायचा आहे. जाळ बारीक ठेवला तर तो कमी जास्त वाफवला जाईल किंवा कच्चाही राहू शकतो. व्यवस्थित असा दिवा तयार करायचा, याच्या मधोमध असा एक खड्डा किंवा असा होल तयार करायचा आहे, छिद्र तयार करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण हे दिवे जेव्हा वाफवू तेव्हा या छिद्रामधून वाफ वर येते आणि दिवा एकसारखा असा मस्त वाफवला जातो. अगदी छान सुंदर सुबक छोटूसा असा हा दिवा मी तयार केलेला आहे. खूप जास्त मोठे नाही आणि खूप जास्तही छोटे नाही, असे मस्त मीडियम साईजचे नाजूक साजूक हे दिवे मी तयार करून घेतलेले आहे. आणि पेनच्या मदतीने सुद्धा तुम्ही इथे होल तयार करू शकता. तर इथे बरोबर आठ दिवे इथे बनवून तयार झालेले आहे आणि आता हे दिवे आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. तर सर्व दिव्यांना मी असे होल पाडून घेतलेले आहे किंवा मधोमध असं छिद्र तयार करून घेतलेलं आहे. आता हे दिवे वाफवून घ्यायचे आहे. त्यासाठी जाडबुडाच्या कढईमध्ये एक ते दीड ग्लास असं पाणी ठेवायचं आपल्या अंदाजाने. त्यानंतर यामध्ये एक स्टँड ठेवायची, यावर छिद्राची अशी चाळणी किंवा प्लेट तुम्ही ठेवू शकता. जर तुमच्याकडे स्टीमर असेल तर स्टीमरमध्ये सुद्धा हे दिवे तुम्ही वाफवून घेऊ शकता. आणि आता या चाळणीवर असे हे दिवे आपल्याला व्यवस्थित ठेवायचे आहे आणि यावर घट्ट असं झाकण ठेवून लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं हे दिवे व्यवस्थित वाफवून घ्यायचे आहे. दिवे वाफवण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही. तर साधारण पंधरा मिनिटं हे दिवे मी वाफवून घेतले. दिवे वाफवल्यानंतर याचा पूर्णपणे कलर चेंज होतो, मस्त असा हा रंग सुंदर येतो, गोल्डन रंग येतो. आणि लगेचच गॅस बंद केल्या केल्या गरम गरम दिवे काढायचे नाही, ते तुटू शकतात. थोडी वाफ निघाल्यावर हे दिवे तुम्ही काढून घ्या. तुम्ही पाहू शकता किती सुंदर आणि मस्त असा हा दिवा तयार झालेला आहे. तर दिवे बनवून तयार झालेले आहे. या दिव्यांसाठी तुम्ही भाजणी अचूक प्रमाणामध्ये तयार करा. तुम्ही सुद्धा असे हे सुंदर सुबक दिवे बनवू शकता. तर हे दिवे बनवून तयार झालेले आहे. हे दिवे तुम्ही फक्त तूप घेऊन सुद्धा खाऊ शकता, दुधामध्ये चुरून खाऊ शकता, खूप छान टेस्टी लागतात. किंवा या दिव्यांवर फक्त साजूक तूप घ्या, घोटलेल्या वांग्याच्या भाजीसोबत, घोटलेल्या गंगाफळाच्या भाजीसोबत खा, अप्रतिम लागतात. दिव्यांची भाजणी तयार करण्यासाठी अगदी बरोबर भाजणीचं प्रमाण घेतलं तर हे दिवे अगदी छान तयार होतात, अजिबात तुटत नाही, याला तडा जात नाही, क्रॅक जात नाही, कुठेही हे चिरले जात नाही. मस्त साजूक तुपासोबत एन्जॉय करा, दुधासोबत एन्जॉय करा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच एका छान नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.